तिकिटाबद्दल अनेक भाड्या उडताना बघायला मिळतं आपल्याला. उद्या शिंदे गटाची बैठक होणार आहे आणि तिकीट कॅन्सल होणार अशी बातम्या पण चालू आहे.
बघा, जेव्हा सुरुवातीला सुद्धा असं होतं की मला तिकीट मिळणार नाही, या सगळ्या गोष्टी चालू होत्या, पण आपण बघितलंय की पक्षश्रेष्ठींनी शेवटी माझं नाव रावेर लोकसभेसाठी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे.
हां,
आज त्या पद्धतीने इथे काम पण सुरू झालेलं आहे आणि मला असं वाटतं शिंदे गट हा आमचा महायुतीसोबत काम करणारा पक्ष आहे, तर मला असं वाटतं त्यांनी वरचे आदेश पाळले पाहिजे, कारण की शेवटी मिशन जे आहे की आदरणीय मोदी साहेबांना आपल्याला प्रधानमंत्री होताना बघायचं आहे. व्यक्तिगत वाद जे आहे, जसं आज मुक्ताईनगरचे आमदार माझ्या संदर्भात सांगत असतील, ते माझ्या दोन गोष्टी सांगत असतील, तर माझ्याकडे पण त्यांच्यासाठी चार गोष्टी आहेत. पण ही वेळ काय व्यक्तिगत वाद करायची नाही आहे. ठीक आहे, प्रत्येक पक्षाच्या व्यक्तिगत आताच आणि ह्या जिल्ह्यात अशी परिस्थिती असं नाही की सगळीकडे तशी परिस्थिती आहे, कारण की आपण जर मागचा इतिहास बघितला की आपण दोन हजार चौदा युतीमध्ये लढलो, नंतर आपण विधानसभेमध्ये बऱ्याच ठिकाणी वेगळे झालो, राष्ट्रवादी आपल्या सोबत नव्हती, आता राष्ट्रवादी आपल्या सोबत आलेली आहे. बरेचसे जुने कार्यकर्त्यांचे वाद आहे, आमचे वाद आहे, तर साहजिकच ह्या गोष्टी अपेक्षितच आहे की थोडेफार मन आपलं मनमुटाव असू शकतात, पण याचा अर्थ नाही आहे असा नाही होऊ शकत की बाबा की तुम्ही आम्हाला विरोध करा किंवा तिकीट बदलायचं.
ते दावा ठोकतात की जागा आमच्यासाठी.
जागा कशी काय त्यांची राहणार आहे? याच्या आधी पण मी सांगितलेलं आहे की एवढ्या वर्षापासून भारतीय जनता पार्टी ही जागा लढवत आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय समितीने ऑलरेडी ही जागा माझ्या नावाने डिक्लेअर केलेली आहे, तर याच्यात परत बदलण्याचा विषयच येत नाही. आणि मला असं वाटतं की त्यांनी सगळ्यांनी युती धर्म पाळला पाहिजे. आज मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री पवार साहेब असतील, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे सगळ्यांनी मिळून वरच्यांच्या आदेशाने तो निर्णय घेतलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की आता ह्या निवडणुकीला व्यक्तिगत वाद समोर न आणता ही निवडणूक केंद्रीय निवडणूक आहे, एक विचारधारेला घेऊन ही निवडणूक होणार आहे, म्हणून सगळ्यांनी त्यासाठी काम करावं अशीच मी सगळ्यांना विनंती करेल. व्यक्तिगत वाद प्रत्येकाचे आपल्या आपल्या लेवलवर आहेच.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा.
भीमराव एकच राजा, जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
घेत लेकरू हातात झाडण, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायाला भत्ता, फजिती होती माय होती. मया भीमान, मया बापान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान, भीमानाच्या सोन्यान भरली होती.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा गुण ह्यात पाहून.
H K star.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.